मस्त खमंग मसाला पापड तांदळाचे तयार आहेत. अजिबात लाटण्याचा वापर न करता, तांदूळ दळून न आणता हे पापड बनवले आहेत. कसे बनवले त्यासाठी शेवटपर्यंत नक्की रेसिपी पहा. इथे बघा, मी एका छोटासा डबा आहे माझ्याकडे, त्यांनी मी हे तांदूळ भिजत घातले होते रात्री आणि त्याच आता पाणी काढून घेतलं आणि त्याच डब्याने 5 डबे इतकं पाणी कुकरमध्ये घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही माप घेऊ शकता आणि 5 पट पाणी घ्यायचं. एक वाटी घेतलं तर 5 वाटी पाणी घ्या. तर इथे मी 5 डबे इतकं पाणी घेतलेलं आहे आणि आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत जिरे, ओवा आणि त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चिली फ्लेक्स किंवा तुम्ही हिरवी मिरची जी असते ती कुटून टाकू शकता बारीक करून, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा इतका पापडखार टाकलेला आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं मस्त हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी देण्यासाठी मी इथे कुकरवरती टोपण वरूनच अंतराळी ठेवलं होतं. तर बघा, इथे मस्त अशी पाण्याला उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता जे भिजवलेले तांदूळ आहेत ते टाकायचे आहेत. त्यासाठी भिजवलेलं जे पाणी होतं ते मी बाजूला काढले, फक्त तांदूळ त्यामध्ये टाकलेले आहेत. आता कुकरला एक 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. अगदी गरगरीत असा गिर भात शिजतो. थोडासा मोठा कुकर असेल तर तुम्ही तो घेऊ शकता. तर त्यामध्ये अतिशय सोगळा भात शिजला जातो. आणि इथं बघू शकता कशा पद्धतीने सगळा एक जीव झालेला आहे भात. थोडासा पळीने हलवून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे एक जीव असा होतो. आता मी पाटीमध्ये, एका कुंड्यामध्ये पाटीमध्ये तुम्ही ह्याचं मिश्रण जे आहे ते पीठ काढून घ्यायचं आहे, जेणेकरून ते थंड होईल. आता थंड झाल्यानंतर आपल्याला 2 प्लास्टिकच्या शीट्स घ्यायच्या आहेत. तर बघा, त्याच्यावरती एक प्लास्टिकचं शीट खाली टाकायची, त्यावरती थोडंसं तेल लावायचं आणि वरून चमच्याने किंवा पळीने तो गोळा ठेवायचा पिठाचा आणि वरून पुन्हा एकदा शीट लावून असं छानपैकी एखाद्या प्लेटने वगैरे दाबून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि थोडासा हाताने गरज असेल तर पसरून घ्यायचं आहे. इथे कुठल्याही प्रकारचा लाटण्याचा वापर मी केलेला नाहीये. अगदी तुम्ही घरी एकटेच असाल तरी सुद्धा हे पापड बनवू शकता. पापड बनवताना अजिबात कंटाळा येत नाही.